नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मंगेश. बातमी आहे शेतकरी संदर्भात. विशेषतः म्हणजे ही बातमी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी असून ही बातमी बघण्यास विसरू नका. नुकसानीची दखल न घेतल्यावर शेतकऱ्यांचा अनोखा निषेध. रोटावेटर फिरवण्याच्या कार्यक्रमाचे छापले निमंत्रण पत्रक. कृषी विभागावर संतापाचा उद्रेक. संपूर्ण महाराष्ट्रासह जिल्ह्यात यावर्षी जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतीला साठी सुरुवातीस आशादायक वातावरण निर्माण झाले होते. मात्र अतिवृष्टीमुळे परिस्थिती पलटली आणि सोयाबीन पिकावर येलो मोझॅकसारखा रोग आला आणि शेकडो शेतकऱ्यांचे पीक उद्ध्वस्त झाले. तिवसा तालुक्यातील सुजातपूर गावातील शेतकरी दयाराम राठोड यांच्यावर या आपत्तीचा थेट फटका बसला असून त्यांची संपूर्ण शेतातील सोयाबीन पीक नष्ट झाले आहे. या संदर्भात त्यांनी आणि गावातील इतर शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे वारंवार निवेदन दिले, भेटी घेतल्या, परंतु कुठल्याही अधिकारी बांधावर फिरकला नाही. या पत्रिकेच्या प्रत गावातील सर्व शासकीय कार्य कार्यालयात पोहोचवण्यात आले आहे आणि सध्या ही पत्रिका सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. शेतकरी दयाराम राठोड यांचा आक्रोश स्पष्ट होत आहे. सरकार आणि कृषी विभाग आमचं ऐकत नाही, पाहणीला येत नाही, तर निदान आमच्या शेतीच्या शेतीची अंत्ययात्रा तरी बघायला यावं. हा प्रकार केव केवळ एका शेतकऱ्यांची चीड नाही, तर सुप संपूर्ण व्यवस्थेतील उदासीनतेवर उठवलेला कडक सवाल आहे. शेतकरी आत्महत्या करण्याऐवजी विनोदी परंतु विदारक निषेधार्थ विदारक निषेधांचा मार्ग स्वीकारत आहेत आणि ही बाब शासनाने गांभीर्याने घेतली पाहिजे. पण आता ही बाब शासन गांभीर्याने घेणार का, हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे. बघा, संपूर्ण या बातमीचा आढावा घेतला आहे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांनी. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, Tiwasa, Amravati.
M B M B news Maharashtra बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी तिवसा तालुका प्रतिनिधी सुनील घोरमाडे. आज अ, तिवसा तालुक्यातील काही शेतकरी अ, तहसीलमध्ये आले नि जाहीर नियम जाहीर निमंत्रण देण्यासाठी. अ, येत्या घटस्थापने सा घटस्थापनेमध्ये ते त्यांच्या शेतामध्ये टॅ रोटावेटर फिरवणाऱ्या सोयाबीनमध्ये आणि त्यांचे असे म्हणणे आहे की बाबा आता निवेदन देणे स- बंद झाले, असा शेतकऱ्याचा संताप आहे. आपण त्यांच्यापासून जाणून घेऊ. ये नमस्कार.
मी राहुल भास्करराव वानखडे, राहणार सारशी, शेतकरी. आज आम्ही सततच्या पावसामुळं आमचे पिकाचे खूप नुकसान झालेले आहे. त्याच्यामुळं निवेदन तीनदा देऊन झाले आणि इतिहासात पण नोंद होईल का आजपर्यंत विरोधी पक्षांनी इथे निवेदन दिले, पण आज सत्ताधाऱ्यांनी पण इथे निवेदन दिल देण्यात आलेले आहे, तरी पण कोणाला जाग आलेली नाही आहे. अक्षरशः पूर्ण पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही निवेदन देणं आजपासून बंद केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही हे आज अशी पत्रिका छापलेली आहे, निमंत्रण पत्रिका, ते आम्ही तहसीलदार आणि माननीय कृषी अधिकारी साहेब यांना दे देत आहोत. आणि आज एकोणीस तारीखला आहे निमंत्रण देऊन बावीस तारखेला आमचं घटस्थापनेच्या मुहूर्तावर रोटावेटर शेतीवर आमच्या फिरवण्याचं आमचं ठरलेलं आहे पूर्ण शेतकऱ्याचं. त्याच्यामुळं यांनी सर्व यांनी आमच्या अल्पहाराची पण आम्ही व्यवस्था केलेली आहे. तिथे आमच्या या दुखवट्यात त्यांनी पण तिथे उपस्थित राहावं एवढी आमची विनंती आहे.
नमस्कार, मी अंकुश राऊत. मागच्या वर्षी आम्ही पीक विमा काढला होता. पीक विम्याचा सर्वे झाला, त्यामध्ये पीक विमा कंपन्यांना आमच्या शेतीचं नुकसान पंच्याहत्तर टक्के, काही पासष्ट टक्के असे आमच्याकडे सत्तर ऐंशी शेतकऱ्याचे पीक नुकसानीचा अहवाल पीक विमा कंपन्यांनी दिलेला आहे. पंच्याहत्तर टक्के पासष्ट टक्के नुकसान भर नुकसान असूनसुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळाली नाही. यावर्षी सुद्धा यावर्षी त्या कं पीक कंपनीने ट्रिगरच बदलून टाकलेले आहे. ट्रिगर बदलल्याने आम्हाला कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळणार नाही अशी आम्हाला श शक्यता दाट शक्यता वाटत आहे. त्यानुसार आम्ही या तहसीलदार साहेबांना निवेदन दिले. निवेदन खूप झाले. त्या निमित्तानं आता एक शेवटचा पर्याय म्हणून आमचे मित्र ज्येष्ठ बंधू दयाभैया राठोड यांच्या शेतात रोटारेटर सोयाबीन रोटारेटर चालवायचा आम्ही ठरवलेलं आहे. त्यानिमित्त त्यांनी जाहीर निमंत्रण तहसीलदार साहेबांना देणार आहोत. तो ते बावीस तारखेला घटस्थापनेच्या मुहूर्तावर ते करण्याचे ठरवले आहे. तरी तहसीलदार साहेबांना विनंती आहे की त्याला आपण उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाचे अल्पहार घेऊन शोभा वाढवावी आणि आमचा दुखावटा सहभागी व्हावा.